महाराष्ट्र भूषण, महाराष्ट्राचे गौरव खासदार अमोलदादा कोल्हे यांच्या पाचोरा भडगाव मतदारसंघात मनपूर्वक हार्दिक स्वागत. दादाला विनंती, कृपया दादा आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. त्यांच्यासोबत दादा शेख, सुनीलदादा गव्हाणे, आपल्या जळगाव जिल्ह्याचे ललितदादा बागुल, तसेच आपल्या महिला जिल्हाध्यक्षा वंदनाताई चौधरी, प्राध्यापक गोपाल गजी सर, ही सगळे मंडळी या ठिकाणी येऊन पोहोचलेली आहे.
दिलीप भाऊने आवर्जून सांगितलं की तुम्हाला 5 मिनिटासाठी का होईना पाचोऱ्यात थांबलं पाहिजे आणि पाचोऱ्यात तुम्ही संवाद साधला पाहिजे. मला वाटतं हे तुमचं प्रेम जे आहे ना, हे प्रेम हा माझा आवाज नाही, हा आवाज केवळ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विषयी तुमची जी निष्ठा आहे, जी ताकद आहे आणि जी श्रद्धा आहे त्याचा हा आवाज आहे. कारण महाराष्ट्राच्या मागच्या लोकसभा निवडणुकीमध्येच हा प्रश्न खरं तर सगळ्यांना पडला होता की महाराष्ट्र कुणाच्या बाजूनी कौल देणार. ज्यांनी पक्ष फोडला, ज्यांनी चिन्ह पळवली, अशा लोकांच्या बाजूला महाराष्ट्र उभा राहणार की महाराष्ट्र स्वाभिमान, निष्ठा, तत्व, मूल्य यांच्या बाजूने उभा राहणार. आणि जर लोकसभेचा निकाल आपण बघितला तर महाराष्ट्रानं संपूर्ण देशात ही वाखाणण्यासारखी कामगिरी केली. महाराष्ट्राने तत्व, मूल्य, निष्ठा आणि स्वाभिमान जपला. आणि आज महाविकास आघाडीचे तब्बल 31 खासदार हे देशाच्या संसदेत निवडून आलेत. आणि आत्ताच्या परिस्थितीत सुद्धा अशी शक्यता आहे, मी फार जाणीवपूर्वक हा शब्द वापरतो, अशी शक्यता आहे की कदाचित येत्या 1.5-2 महिन्यामध्ये निवडणूक लागेल. शक्यता असण्याचं कारण काय, तर जी सातत्यानं विधान आहे तर ही सामाजिक जाणीवेच्या दृष्टिकोनातून अत्यंत चिंता करणारी गोष्ट आहे की भारतीय जनता पक्षाच्या ठराविक लोकांकडून जी सातत्यानं द्वेषपूर्ण विधानं येतात, मग ही धर्माधर्मात तेढ वाढवणारी विधानं येतात, ही जाती जातीत तेढ वाढवणारी विधानं येतात, तर महाराष्ट्राची जी एक सामाजिक वीण होती, त्या महाराष्ट्राच्या सामाजिक वीण जी होती तेव्हा कोण कुठल्या जातीत जन्माला जरी आला असला तरी एका ताटात बसून भरीत भाकरी खाणारी माणसं होतो आपण. पण एका ताटात बसून भरीत भाकरी खाणारी माणसं होतो. आता जाती धर्मामध्ये इतकं विष कालवण्याचा प्रयत्न गेल्या 5 वर्षामध्ये झालाय आणि आता गेल्या 2.5 वर्षात आणखी वाढला. आता ती वारंवार विधानं व्हायला लागलीत आणि ही विधानं पाहता ही महाराष्ट्राची सामाजिक वीण उसवण्याचं पाप ज्यांनी केलंय त्यांना हद्दपार केल्याशिवाय महाराष्ट्र शांत होणार नाही.